नमस्कार, Vijaya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे Instant Rava Appe. याकरता आपल्याला लागणार आहे 1 कप रवा, अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी. हे सर्व एकत्र करून आपल्याला एक घट्टसर बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे. बॅटर तयार झालं की 15 मिनिटाला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातला रवा जो आहे छानपैकी फुलेल. 15 मिनिटं इथे झालेली आहे. आता यात 1 चमचा तिखट, चवीनुसार मीठ घालून मिश्रण मिसळून घ्यायचं आहे. मिश्रणात बारीक चिरलेला गाजर, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून मिश्रण एकसारखं मिसळून घ्यायचं आहे. इथे आपलं अप्प्याचं बॅटर अगदी रेडी झालेलं आहे. अप्पे अगदी खमंग आणि चवदार होण्याकरता इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यात मोहरी, हिंग आणि गोडलिंब टाकून फोडणी तयार केली आहे. ही फोडणी मिश्रणावर टाकून मिश्रण छानपैकी मिसळून घ्यायचं आहे. अप्पेपात्र गॅसवर ठेवून त्याला चांगले तेल लावून घ्यायचं आहे. अप्पे छान फुलण्याकरता मी इथे इनोचा वापर केला आहे. इनो ॲक्टिवेट होण्याकरता त्यात 1 चमचा पाणी टाकायचं आहे आणि मिश्रण फेटून घ्यायचं आहे. अप्पे पात्रात अप्पे लावून झाकण लावून एक 5 ते 7 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने अप्पे पलटून परत एकदा वाफ काढून घ्यायची आहे. तयार आहेत गरमागरम रव्याचे Instant Appe.
Enjoy and thanks for watching.